नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
sarawsanch दहा पॉईंट एक मधलं चौथं उदाहरण आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. चाळीस एमचा पाचवा घात भागिले तीस एमचा घन. तर आपण नेहमीप्रमाणे आधी हे भागाकाराच्या स्वरूपात लिहून घेऊ. तर चाळीस एमचा पाचवा घात भागिले काय तीस एमचा घन. इथे तीस एमचा घन हे भाजक आहे आणि चाळीस एमचा पाचवा घात हे भाज्य आहे. तर आत्ता आपली पहिली पायरी काय असेल तर या भाज्याला भाजकाने भागायचं, म्हणून चाळीस एमचा पाचवा घात भागिले तीस एमचा घन. आता हे आपण सोपं करून घेऊ. चाळीस भागिले तीस गुणिले एमचा पाचवा घात भागिले एमचा तिसरा घात. आता ह्याला दहाने भाग जाईल, दहा त्रिक तीस, दहा चोक चाळीस, म्हणजेच ए बरोबर चार तृतीयांश गुणिले एमचा घातांकांची वजाबाकी होणार, म्हणजे पाच वजा तीन. ठीक आहे, आणि त्यामुळे ए ची किंमत काय आली, चार तृतीयांश एमचा दुसरा घात पाच वजा तीन म्हणजेच एमचा वर्ग. तर हा झाला आपला भागाकार. हा भागाकार आपण इथे वर लिहून टाकू, चार तृतीयांश एमचा वर्ग. आता या भागाकाराने भाजकाला गुणायचं, म्हणजेच काय, बी बरोबर तीस एमचा घन गुणिले चार तृतीयांश एमचा वर्ग. ठीक आहे, आता या तीनने या तीसला भागायचं, तीन एके तीन, तीन दहा तीस, म्हणजेच किती, बी बरोबर दहा गुणिले चार गुणिले एमच्या घातांकांची बेरीज, कारण हा आहे गुणाकार. आलं लक्षात? म्हणजेच बी बरोबर किती झाले, चाळीस एमचा पाचवा घात. ठीक आहे, आता हा जो गुणाकार आलाय तो भाज्यातून वजा करायचा. ही वजाबाकी आपण इथे लिहू. तिसरी पायरी आपली वजा चाळीस एमचा पाचवा घात, म्हणजे हे गेले आणि राहिलो शून्य. म्हणून या उदाहरणाचा भागाकार किती आला, भागाकार आला चार तृतीयांश एमचा वर्ग आणि बाकी किती आली, शून्य. तर हे होतं दहा पॉईंट एक मधलं चौथं उदाहरण. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल पूर्णपणे विनामूल्य आहे, ते सबस्क्राईब करायला तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागणार नाहीत. ठीक आहे, धन्यवाद.